प्रत्येक पक्ष इकड़ जो आहे आपापल्या पक्षाचा पक्षाची ताकद वाढवण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि ज्यावेळेला निवडणुका कुठल्याही जवळ येतात त्यावेळेला अशा प्रकारचे काही लोक तिकडचे इकडे इकडचे तिकडे तिथला जो स्थानिक अभ्यास करून जात असतात राष्ट्रवादीकडे काही लोकांचा ओढा चांगला आहे अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाला चांगली गोष्ट आहे ना साहेब आता हो त्यांनी काही कारण पण दिले ना त्याच्या आता लक्षात पण त्यांनी काही कारण सुद्धा दिली की एवढ्या प्रमाणावर त्या सगळ्या निवडणूक आहेत तर त्याला सुद्धा विरोधी पक्ष विरोध करतोय पाहूया असं आहे की याच्यावर टीका पहिल्यापासून होते आहे या मशीनवर आता आम्ही केवळ जे आहे ते सुप्रीम कोर्टापर्यंत गेलो हायकोर्टात झालं सुप्रीम कोर्टात झालं तुमच्या इलेक्शन कमिशनच्या पुढे सुद्धा काही चर्चा झाल्या त्यांनी सुद्धा सांगितलं दाखवा कुठे काय आहे ते आपल्या सुद्धा माझ्या मतदारसंघात विरोधी पक्षाच्या आमच्या उमेदवाराने त्याने सांगितलेली पेटी उघडली आणि ते सगळे जे काय आहे ते बरोबरी सगळं व्यवस्थित निघाला ठीक आहे आता त्यांचं ते म्हणणं आहे असं आहे की या बाबतीमध्ये जे पवनकुळेंनी म्हटलेलं आहे त्यालाच अनुसरून अगोदरच मुख्यमंत्रीसुद्धा म्हणाले आहेत की योग्य वेळेला योग्य शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देणार आहोत तर त्याप्रमाणे हळूहळू हळू तयारी होईल पण सर कर्जमाफी आता ही दोन हजार सत्तावीसपर्यंत देता येणार नाही कारण लालका बहिणी योजनेचा त्याच्यावरती ताण करतो मला माहीत आहे ना कोण काय म्हणाल ते परंतु आता आपणच सांगितलं चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की आम्ही या सगळ्याचा अभ्यास करतो त्यांच्याकडे महसूल खाता आहे मोठी यंत्रणा त्यांच्याकडे आहे प्रत्यक्ष तालुक्या तालुक्यापर्यंत पोहचणारे आणि त्यातून ते माहिती घेत असते जनतेची ना विरोधी पक्षाचं कामच आहे ते आम्ही विरोधी पक्षात असताना हेच करत होतो त्यांना हे सांगायची गरज काय वाटली की विरोधी पक्ष ही गोष्ट विसरलीच होते काय आता त्यांना सांगावं लागतंय की विरोधी पक्षाचं काम काय आहे ते त्यांना प्रश्न तर मिळाले पाहिजेत एवढे मजबूत प्रश्न तर उभं राहिला लढायासाठी मिळायला पाहिजेत ना सरकार जर योग्य प्रकारे काम करत असेल तर तुमच्याकडे मुद्दाच राहत नाही मग कशाबद्दल रायगडच्या पालकमंत्री बाबत दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली असेल रायगडबद्दल चर्चा झाली मग ठीक आहे ना ते रायगडबद्दल तर चर्चा होणारच पण तटकरेने जर रायगडबद्दल चर्चा केली असेल त्यांच्या बरोबर तर मी असेल मी असं म्हणेन की मग त्यांनी नाशिक बद्दल सुद्धा चर्चा करायला पाहिजे आहे मला कधी बघत नाही सर आ... मात्र कवी बोला वाटग्रस्त वक्तव्य टाळा तर टीकेला दरवेळेस उत्तर देण्याची गरज नाही असा निर्णय त्यांच्या मतांना अगदी उत्तम आहे त्यांनी बोलणं कमी बोललं पाहिजे योग्य असेल तर उत्तर द्यायचं काय नाही तर मला कल्पना नाही मी मी माहिती घेते असं करून थांबलं पाहिजे परंतु बोलण्याच्या अहवाल चुकीचे शब्द येत्या कामा आहेत अवमानाकारक शब्द येत्या कामान नाही ज्याच्यातून वातावरण निर्माण होतील अशा प्रकारचे शब्द येत्या कामान आहेत ये है कि स्वतंत्र मिलायापसन तो जस दलित समाजाला आदिवासी समाज आरक्षण है तस तो ओबीसी समाजा मिलाल पाइए हा लड़ा सुरू होता कारण बाबा साहब आंबेडकर जी संविधान लिखल तैमे तीन से चालीस कलम अंग लिखल इतर सब घटक है अठरा पकड जाते आलखेदार आल सगळे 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 त्यांची सुद्धा एक यांचा आयोग करून अभ्यास करून त्यांना सुद्धा सहकार्य आरक्षण देण्याची आवश्यकता त्यांची परिस्थिती वाईट आहे आणि नंतर मग तीनशे एक्केचाळीस बेचाळीस जे आहे शेड्यूल खास शेड्यूल ट्राईव्ह साठी त्यांनी लिहिलेलं आहे आणि तेव्हा त्यांनी मागणी केली होती की तुम्ही आयोग निर्माण करा पण एक दोन वर्ष तो काय आयोग निर्माण झाला नाही आणि मग बाबासाहेब आंबेडकरांनी भारत सरकारचा जो राजीनामा दिला त्याच्यात तीन चार कारण होती त्याच्यामध्ये हे एक कारण होत की मी सांगून सुद्धा ओबीसीच्या बाबतीमध्ये आयोग नेमला गेला नाही त्याच्यानंतर मग कालेलकर आला कालेलकर आयोग आला पण उलट सुलट हो हो परत नाही नाही असं झालं परत मग मंडल आयोग आला तो सुद्धा पूर्ण झाल्यानंतर सरकारला सबमिट केल्यानंतर दहा वर्षपासून गुंडाळून ठेवण्यात आला आणि मग वी पी सिंग साहेबांनी हा मंडळ आयोग हा आम्ही स्वीकारतो हे जाहीर केलं आणि मग तो दिवस जो आहे की ज्या दिवशी या भटक्या अभिमुक्तांपासून लहान लहान समाजांना जे आरक्षण मिळालं तो, तो हा दिवस आणि म्हणून लोकांना त्या दिवसाचं महत्व आहे आम्हा सगळ्यांना परंतु हे सगळं देऊन सुद्धा अजूनही तुम्हाला कल्पना आहे या त्या कारणामुळे कोर्टाच्या पायऱ्या भिजवाव्या लागतात लढा चालू ठेवाव्या लागतात असं आहे की आताच आपण पाहिलं श्री म्हणजे त्यांचे फार्म हाऊसेस आहेत त्या शेतकऱ्यांना कर्ज द्यायचे की नाही ते कितपत काय आहे तर गरीब जे लोकांसाठी जे आहेत नेहमी महाराष्ट्र सरकार योजना असेल राज्य सरकार योजना असेल हा गरीबातल्या गरीब लोकांना समोर ठेवून त्या योजना आखल्या जातात आपण आपण अन्नधान्य देतो एक रुपये दो दोन रुपये तीन रुपये नाही पुन्हा देतो आपण जे गरीब आहेत त्यांना देतो तसं ही योजनासाठी गरीब शेत मजूर महिला वगैरे जे आहेत त्यांच्यासाठी निर्माण झाली आणि त्याच वेळेला आपण सांगितलं होतं ज्यांच्याकडे गाड्या घोड्या आहेत भोंगऱ्या आहेत त्या वगैरे योजना नाही आणि मग त्याचा जर लाभ जर कोणी चुकीचा घेतला असेल तर त्याचा शोध सुरू आहे मला असं वाटतं की त्यांनी ते समजून घेतलं पाहिजे सगळ्यांनी तर ते कोर्टात जायचं ठीक आहे ना कोर्टात ना। नाही आमची फसवणूक केली बघ सरकार ते असं आहे सरकारनं ज्या निर्णय घेतला त्याच वेळेला वर्तमानपत्रांपासून इलेक्ट्रॉनिक मीडियापर्यंत पर्यंत एक हे लाभ मिळणार आहे याची स्पष्टता सगळ्यांना दिली जाते आता एवढ्या कोट्यामध्ये लोकांना ज्या वेळेला आपण लाभ देतो त्यावेळेला काही थी, ठिकाणी जे आहे चुकीच्या पद्धतीनं लोक त्याचा लाभ घेतात बघूया कोर्टामध्ये काय होत आहे पाणी पूर्णपणे पोचलेलं आहे आता अजूनही पाऊस खूप पडायचा आहे आणि पुन्हा पुन्हा पाणी जे आहे येणार आहे पण तरी सुद्धा एक गोष्ट आहे की डिंडोरी त्याच्यानंतर चादर इथल्या शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणावर पाणी द्यावं लागत आहे आणि मग त्यामुळे पुढे पुढे त्याचा जोर आहे प्रवाहाला कमी कमी होत जातो आहे त्यामुळे आम्ही प्रयत्न हा करतो हो। आहोत इथे सुद्धा शेतकरी आहेत हे सुद्धा शेतकरी कुणाला आम्हाला नाराज करता ना ना येणार नाही आणि अधिकचं पाणी त्याच्यात कसं टाकता येईल त्या मंजर पाण्यामध्ये त्याच्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहे आता त्या दिवशी सुद्धा जे आहे ना तो कार्यक्रम झाला विखी पाटील आणि तो मी त्याचा आम्ही पुनरुच्चार केला तापी गोदावरीचा ता जो काही बरोबर नाकल्प जो आहे त्यातून जे पाणी उपलब्ध होणार आहे ते आणि तेच पाणी पुढे जे आहे सुद्धा जाऊ शकणार आहे नारायण सारंगेतून पुढे आणखी